अहमदनगर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक पदाचा पदभार यशवंत डांगे यांनी स्वीकारला. नगरकरांमध्ये महापालिकेबद्दल आपलेपणाची भावना वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न केले जातील. यशवंत डांगे. अहमदनगर महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर अधिकारी आणि प्रभाग अधिकारी यांची संयुक्त बैठक घेतली असून सुरू असलेल्या विकास कामांना गती देण्याच्या सूचना याप्रसंगी देण्यात आल्या. मनपा प्रशासनाला गतिमान करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. याचबरोबर नगरकरांमध्ये महापालिकेबद्दल आपलेपणाची भावना वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न केले जातील, तर दैनंदिन प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडवले जातील. स्वच्छ, सुंदर, हरित नगर शहर बनविण्यासाठी काम केले जाईल, असे मत अहमदनगर मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी व्यक्त केले. अहमदनगर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक पदाचा पदभार यशवंत डांगे यांनी स्वीकारला. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, उपायुक्त विजयकुमार मुंडे, सहाय्यक आयुक्त सपना वसावा, आस्थापना विभाग प्रमुख मेहेर लहारे, मुख्य लेखा परीक्षक विशाल पवार, जल अभियंता परिमल निकम, आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, शहर अभियंता मनोज पारखे, प्रसिद्धी अधिकारी शशिकांत नजान, अग्निशमन विभाग प्रमुख शंकर मिसाळ, अभियंता गणेश गाडळकर, प्रभाग अधिकारी अशोक साबळे आदी उपस्थित होते.
मी यशवंत डांगे आज अहमदनगर महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक पदाचा मी कार्यभार हाती घेतलेला आहे. माझे निश्चितपणे या शहराला प्रगतीपथावर नेण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहील. प्रशासनात गतिमानता आणणे आणि लोकांमध्ये या संस्थेबद्दल जी आपलेपणाची भावना वृद्धिंगत करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करील. इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट आहे त्याला गती देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करील. धन्यवाद. आज चार्ज घेतल्यानंतर सर्व विभाग प्रमुखांची मी तातडीने बैठक घेतली आणि बऱ्याचशा जे प्रकल्प होते ऑनगोईंग त्यांचा आढावा घेतला आणि त्या अनुषंगिक सूचना देण्यात आलेल्या आहेत. निश्चितच विकास कामांना गती देण्याचं काम आम्ही येणाऱ्या भविष्यात करणार आहोत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.